जिल्हा सैनिक कल्याण ध्वजनिधी 1.5 लाख रुपये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मार्फत जिल्हाधिकारी यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आला. महाराष्ट्र राज्यमार्ग परिवहन महामंडळामार्फत National Association of the Blind यांना अंधध्वजनिधी 25,000 रुपये सतीश पाठारे यांना जिल्हाधिकारी यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आला. तसंच कर्नल निवृत्ती ढोले अध्यक्ष यांना 15,000 रुपयांचा ध्वजनिधी जिल्हाधिकारी यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आला. यावेळी विभाग नियंत्रक धनाजीराव थोरात, कामगार अधिकारी वृषाली डांगरे, विभागीय वाहतूक अधिकारी घनश्याम पाटील, SV Pharne, विभागीय लेखाधिकारी अंजना कोळी, कामगार कल्याण मंडळ सभासद आदी कर्मचारी उपस्थित होते.
राज्य परिवहन महामंडळ म्हणजे ज्यांना आपण ST म्हणतो, त्या ST कामगार कल्याण समितीच्या वतीनं सबंध जिल्ह्यामध्ये 5,500 कर्मचारी आहेत आणि त्यांच्याकडून आम्ही सगळ्यांनी कॉन्ट्रीब्यूट करून अंध जी संस्था आहे सांगली जिल्ह्यामध्ये, त्या संस्थेला 25,000 रुपयेच्या मदतीचा धनादेश आता माननीय जिल्हाधिकारी यांच्या हस्ते.